नमस्कार, Madhuri's Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. तर आज मी तुम्हाला जास्वंदाची माहिती सांगणार आहे. तर जास्वंदीच्या फुलामध्ये बरेच प्रकारचे कलर असतात. तर हे आशिया खंडात मिळणारे आहे, आपल्याकडेही मिळतात. जास्वंद हे लोकप्रिय फूल आहे हे, आणि त्याला इंग्लिशमध्ये हिबिस्कस असे म्हणतात. अनेक ह्याच्या प्रजाती आहेत. हिबिस्कस रोमा सायनेसिन्स हे आपल्याला भारतात म्हणतात. हे जे झाड आहे ते अंगणात लावतात, कुंडीत लावतात, पण हे जे आहे ना ते उष्ण हवामानात चांगले वाढते. ह्याला जास्ती साधारण 6 ते 7 तास त्याला सूर्यप्रकाश लागतो. आणि ह्याच्या बऱ्याच प्रकारचे ह्याला फुलं असतात. हिरवं, गुलाबी असतं, लाल असतं. तर हे माझ्याकडं लाल पण आहे आणि आत्ताही फुललेली आहेत. तर ह्याचा कलर कसा आहे बघा, सुंदर. आणि ह्यामध्ये आतून वेगळे प्रकार आहेत. हे बघा, हे असे, हा पिवळा आहे. हा पिवळा कलर हा स्वामी समर्थांना प्रिय आहे, त्यामुळं हा स्वामी समर्थांनाही बऱ्याचपैकी लोकं वापरतात. तर हे जे झाड कसं असतं, कुंडीत लावतात, जमिनीत लावतात आणि मोठे हे आहेत आणि हे विविध रंगाचे असतात. तर हे कसं येतं, बियापासून येतं किंवा कलमापासूनही येतं. आणि ह्याचा उपयोग आपल्याला बऱ्यापैकी जास्वंदाची फुलं ही गणपतीला लागतात. लाल फुलं आपण गणपतीत वापरतो, पण त्या काळात बऱ्यापैकी पाऊस असतो, त्यामुळं मिळतात, पण खूप अशी मिळत नाहीत. आणि ह्याला धार्मिक कार्यामध्ये ह्या फुलांचा खूप उपयोग होतो आणि ह्याचा उपयोग सौंदर्य प्रसाधनासाठी सुद्धा खूप होतो. तर साधारण काय करतात की ह्याच्या लाल जास्वंद जे आहे, तर ते जास्वंद म्हणजे हे बघा, हे तर हे हे आता ह्याची कळी आली आहे, आता हे फूल होईल. तर ह्याची साधारण ह्या फुलाच्या वाळवतात आणि त्याच्या पाकळ्या करतात. सगळं पानं फुलं वाळवायची आणि त्याची चुरा करून तो साधारण केसासाठी वापरला जातो. ते तेलात घालून म्हणजे केसाला त्याचा खूप छान उपयोग आहे. आणि परत ह्याची साधारण पानं अंडाकृती असतात बघा, अशी साधारण कधी कैची थोडी अशी आहेत. तर ह्याचा असा अंडाकृती साधारण ह्याचा आहे. आणि ह्याचा नैसर्गिक आणि ह्या तसंच ह्या फुलांचा काय करतात की ह्या फुलांचा साधारण ही संप वाळवायची आणि ह्याचा पाणी घालून नैसर्गिक रंग तयार करतात फुलांचा. आणि ह्या होळीच्या वेळेसुद्धा हे रंग नैसर्गिक तयार केलेले आपल्याला मिळतात. हल्ली आता बऱ्यापैकी लहान मुलांना ह्यांना त्यांना हे नैसर्गिक कलरच तयार करून आपले त्यांचे घरातले सगळे मोठे लोकं असतात ते ह्याच कलर वापरायला देतात. तर ह्याचा चहा पण करतात काही काही लोकं, जी लोकं काही आहेत ती चहाही करतात. तर असं हे जास्वंदीचं फूल मोहक आहे आणि हे माझ्या घरात आलेले आहेत. किती सुंदर फुलं आहेत बघा. एक फूल जरी घातलं ना देवाला, किंवा स्वामी समर्थ म्हणा, गोंदावलेकर महाराज म्हणा, ह्या सर्वांनाही एक फूल घातलं ना फोटो भरून जातो मोठा, इतकं सुंदर असतं. आणि ह्या दोन फुलाच्या मध्ये हे जर पिवळं फूल ठेवलं तर किती छान दिसेल बघा. आज मी चोडली नाही कारण दुसरी फुलं भरपूर होती. म्हणलं चला आज आपण ह्या ह्यानं का होईना एक छोटासा व्हिडिओ करावा तयार, आणि तुमच्याकडं पण असतील तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? तर ज्या मला साधारणतः ही माहिती कळवावी वाटली जास्वंदाच्या फुलाची. आता बघा कळ्या पण छान आल्यात ह्याला, सुंदर अशा, हे बघा छान मस्त आहेत. तर हेच, आणि ही ह्याची जी पानं आहेत ना ती चमकदार आणि चमकदार पण असतात आणि अंडाकृती ही साधारण असतात. हे साधारण वनस्पती पण आहे, म्हणजे हे कुंडीत आहेत. हे मी ना कुंडीत लावलेले आहेत बघा. हे बघा कुंडीत पण किती छान आलीत बघा, भरपूर फुलं देतात. अशा प्रकारे हे जास्वंदीचं झाड आहे कुंडीतलं. तुम्हाला कसं आवडलं वाटलं? माझी बागेत मी लावलेली आहे, ती कशी वाटली ती मला नक्की कमेंटमधून कळवा. श्रीराम समर्थ.